लालपरीची चाके थांबणार, एसटी कर्मचारी पुन्हा संपावर, आता काय आहेत मागण्या? राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाणार आहेत. राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आपल्या मागण्यांसाठी संप पुकारला आहे. येत्या 9 ऑगस्टपासून एसटी महामंडळातील 13 संघटनांनी संप पुकारला आहे. यामुळे राज्यात लालपरीची चाके थांबणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे या प्रमुख मागण्यांसह इतर प्रलंबित मागण्यांसाठीही हा संप पुकारला आहे. यापूर्वी सलग 54 दिवस संप. महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांनी 2021 मध्ये दीर्घ आंदोलन केले होते. त्यावेळी एसटी बंद झाल्यामुळे राज्यातील दळणवळण पुरते ठप्प झाले. सलग 54 दिवस सुरू असलेला संप मागे 20 डिसेंबर 2021 रोजी मागे घेतला होता. त्यानंतर राज्य शासनाने काही मागण्या मान्य केल्या होत्या. त्यात कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर करण्याचे आश्वासनही दिले गेले होते, परंतु त्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या नाहीत असा आरोप करत पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांनी संपाची हाक पुकारली आहे. आता ऑगस्ट महिन्यात अनेक सण येणार आहेत, त्यावेळी लालपरी ठप्प होण्याची शक्यता आहे. काय आहेत मागण्या पहा. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे. कामगार कराराच्या तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना देय होणारा थकबाकी महागाई भत्ता मिळणेबाबत घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ थकबाकी अदा करावी. सन 2016 ते 2020 या कालावधीसाठी जाहीर केलेल्या रुपये 4849 कोटीमधील शिल्लक रक्कम वाटप करावी. सर्वच कामगारांच्या मूळ वेतनात सरसकट 5000 रुपयांची वाढ करावी.